नमस्कार. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक शेहेचाळीसावा. ह्यवानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. जर एखादा मोठा जलाशय विहिरीच्या किंवा छोट्या पाण्याच्या स्रोतांपेक्षा अधिक उपयोगी असतो, तसंच आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी ला ब्राह्मणासाठी सर्व वेदांचा सारांश आणि त्याचा उपयोग हा आध्यात्मिक आत्मकथनामध्येच दिसतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतु भूर्मा ते संगोऽस्त्वकर्मणि. तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळांवर तुझा अधिकार नाही. म्हणून कर्माच्या फळाची अपेक्षा धरू नकोस, पण निष्क्रियता आणि आळशीपणावरही आसक्ती ठेवू नकोस. योगस्थः कुरु कर्माणि संगत्यता धनंजय सिद्ध सिद्ध्योतमो भूत्वा समत्वं योग उच्यते. हे धनंजय, आसक्ती सोडून योगी होऊन कर्म कर. यश अपयशात समत्व समभाव ठेव. हा समभाव तुला खरा योग साधेल. दुरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगाद्धनंजय बुद्धो शरणमविच्छ कृपणः फलहेतवः. हे अर्जुना, कर्माच्या फळासाठी केलेले कर्म बुद्धियोगाने केलेल्या कर्मापेक्षा खूपच कमी दर्जाचे आहे. त्यामुळे तू बुद्धीच्या मार्गाचा आश्रय घे. फळांच्या आसक्तीत असणारे लोक खरोखर दीन आहेत. बुद्धियुक्तो जहातिह उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योगाय पूज्यस्व योगः कर्मसु कौशलम. जो मनुष्य समत्व बुद्धीने कर्म करतो तो या जन्मातच पाप आणि पुण्य या दोन्ही गोष्टी सोडून देतो. म्हणून योगामध्ये एकरूप हो. योग म्हणजेच कर्म करण्याचे कौशल्य आहे. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.